प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे किंवा कर्मचाऱ्यांनी केलेल्या दुर्लक्षामुळे 2 महिन्यांसाठी पगार कर्मचाऱ्यांचे हे थांबवले जाणार आहेत आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये मोठा संताप आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त काय आहे पाहूयात. वेतन रोखले, 2 महिने वेतनच मिळणार नाही. प्रशासनाच्या कार्यपद्धतीविरोधात कर्मचाऱ्यांचा संताप, तर आयकरचा दणका. सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी महापालिकेचे बहुतांश कर्मचारी आयकराच्या कक्षेत आले आहेत. आयकर विभागाने संबंधित कर्मचाऱ्यांची मागील 10 वर्षांची 80,000पासून 1.25 लाखपर्यंत थकबाकी काढली आहे. ही थकबाकी आर्थिक वर्ष संपण्यापूर्वी भरावी अशा नोटिसेस पाठवल्याने महापालिकेनेही कर्मचाऱ्यांचे जानेवारी महिन्याचे वेतनच थांबवले आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी संताप व्यक्त केला. महापालिकेकडे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे सुमारे 18 हजारांपेक्षा अधिक मनुष्यबळ आहे. या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे वेतन त्या त्या विभागाकडून स्वतंत्रपणे काढण्यात येते. वेतनापासून भविष्य निर्वाह निधीसह विविध हप्ते कपात करून पगारबिले काढली जातात. आत्तापर्यंत चतुर्थ श्रेणी कर्मचारी आयकराच्या कक्षेत नव्हते. त्यामुळे या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना इन्कम टॅक्स प्रॅक्टिशनर्स, CA अशा कोणाशीही संपर्क करण्याचा प्रश्नच उद्भवला नव्हता. तर 10,000 ते 1.25 लाख थकबाकी. सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर अनेक कर्मचारी आयकराच्या कक्षेत आले आहेत. त्यामुळे आयकर विभागाने नुकतेच महापालिकेच्या प्रत्येक विभागाला पत्र पाठवून त्यांच्याकडील कर्मचाऱ्यांचे पॅन व आधार लिंक नाही, तसेच मुदतीनंतर रिटर्न्स भरले अशी कारणे देत 2014पासूनची थकबाकी काढली आहे. थकबाकीची रक्कम देखील अगदी 80,000पासून ते 1.25 लाखाच्या पुढे आहे. 10 वर्षांच्या थकबाकीवरून आश्चर्य. आयकर विभागाकडून 2014पासूनची मागणी करण्यात आल्याने आश्चर्य वाटत आहे. महापालिकेने कर्मचाऱ्यांच्या आयकराचे काम खाजगी संस्थेला दिले आहे. मागील 10 वर्षात त्यांना ही बाब लक्षात आली नसेल तर ही चूक त्याची आणि प्रशासनाची आहे, असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे.